आमचे उमेदवार प्राध्यापक Virendra Jagtap यांच्या प्रचाराची सभा आयोजित केली असता या प्रचार सभेला माझ्यासोबत असलेले याने आत्ताच तुमच्या समोर आपले विचार मांडले ते माननीय जोगेंद्र कवाडे सर, सन्माननीय चारुताई टोकस, सन्माननीय चरणदास इंगोले, सन्माननीय सतीश उईके, सो ममता धूल, सो अनिता सपाटे, सो अंजली अगरवाल, मंचकावर बसलेले सर्व मान्यवर, पत्रकार मित्र, उपस्थित बंधूंनो, भगिनींनो, मातांनो आणि तरुण मित्र, प्राध्यापक कवाडे सरांनी आमचे विरोधक भारतीय जनता पक्ष असो, शिवसेना असो, यांचा चांगला समाचार घेतल्यानंतर मी आपल्या समोर माझे विचार देण्यासाठी उभा आहे. बांधव, आपली उपस्थिती पाहिल्यानंतर या मी मंचकावर आलो, मला प्रश्न पडला, Virendra Jagtap यांच्या प्रचाराची सभा आहे का विजयाची आहे असा माझ्यावर प्रश्न. एवढी प्रचंड उपस्थिती आहे आणि प्रचंड उत्साही आहे. तर आज आपली सभा होते आहे ही फक्त एका मतदारसंघाची आहे, धामणगाव मतदारसंघ. उद्या मोदी साहेब येत आहेत, येताना पाहिलं मी हेलिकॉप्टरने येत होतो, त्यांचे हेलिपॅड बनवायचं काम चालू आहे. ते उद्या येत आहेत आणि 3 जिल्ह्याची सभा, जाहीर सभा घेतात, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ. 3. कवाडे साहेबांनी माझ्यापेक्षा जवळून जास्त पंतप्रधान पाहिले, मी फार थोडे पाहिले, सगळ्यांबद्दल वाचलंय, ऐकलंय. आणि जवाहरलाल नेहरूंपासून इंदिरा गांधी, लाल बहादूर शास्त्री, राजीव गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग, वाजपेयी साहेब, गुजराल साहेब, सगळे पंतप्रधान लागू झाले. कशा व्यक्ती होत्या हो? कोणत्या जाती, धर्म आणि पक्षाच्या त्या ते पंतप्रधान नव्हते. भारत देशात प्रत्येकाला गर्व वाटते की माझ्या देशाचे पंतप्रधान, भारताचे, हिंदुस्थान.
आणि मी माझ्या या राजवटीत तेव्हा समजायला लागल्यापासून पाहतोय, पंतप्रधान असलेला व्यक्ती एखाद्या राज्यात वर्षातून एका दुसऱ्या वेळेस एका दुसऱ्या. आताचे पंतप्रधान विधानसभेची निवडणूक आहे महाराष्ट्रात, 25 सभा घेत आहे, जिल्ह्यात घेत आहेत, गावात घेत आहेत, 25 ठिकाणी, एक दोन नाही 25. आणि महाराष्ट्राची शेवटची सभा सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली, माझ्या मतदारसंघात. ह्या पंतप्रधान म्हणून त्या पदाचं पावित्र्य, पदाचं महत्व टिकवलं पाहिजे की. आणि येऊन कोणाचा? भाजपचा प्रचार. बांधव, नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला जाहिराती तुम्ही पाहिल्या, जाहिरात त्याचा उल्लेख आता कवडे सरांनी केला. काय जाहिराती होत्या? जाहिराती होत्या, अब अच्छे दिन आने वाले हैं. कब के नहीं लिया, अब अच्छे दिन आने वाले हैं, महंगाई कम होने वाली है, राम मंदिर बनाएंगे, गोली का जवाब गोली से देंगे. या सर्व गोष्टी जाहिराती होत्या. मोदी साहेबांना सांगा, यावेळेला महाराष्ट्राच्या निवडणुकीत त्या जाहिराती गेल्या कुठे? 8 दिवस मोदी या जिल्ह्यात, आपल्या राज्यात आहे. महागाईवर का नाही? महागाई कमी करू म्हणाले होते, अच्छे दिन आने वाले म्हणत होते. महागाई 30% वाढली. महागाई, भाजीपाला वाढला, टोमॅटो पासून बटाटे, कांदे सगळंच महाग, तेलही महाग, अन्नधान्यही महाग, डिझेल महाग, गॅस महाग, रेल्वे भाडंही महाग. तुम्ही शब्द दिला ना आणि शब्द पंतप्रधान झाला ना, महागाई कमी करा, बंधू भगिनी 30% देऊ, 30. आज प्रचारात आहे, एकाही सभेत त्याने याचा उल्लेख केला नाही. 4 महिन्यामध्ये चांगले दिवस का आणू शकला नाही? परवाच्या दिवशी आपल्या सीमेवर पाकिस्तानच्या इकडून जवळपास आतापर्यंत 50 वेळा गोळीबार झाला. परवाच्या दिवशी झाला, 5 माणसं मेली. हे इथे महाराष्ट्रात प्रचार. मता मतासाठी गावोगाव, जिल्हा जिल्हा फिरतात आणि भारताचे पंतप्रधान भारताच्या सीमेवर माणसं मरत असताना, गोळीबार होत असताना दखलही घेत नाही. गोली का जवाब गोली से देंगे. म्हणे माझी छाती 56 इंच आहे, मग खिशात एक पण गोळी का निघत नाही?
अजून एकही निघाली नाही. इथे छातीचा प्रश्न नसतो, इथे प्रश्न असतो की देशाचं संरक्षण करण्यासाठी पंतप्रधान पदाचा उपयोग जसा तसं उत्तर देणे, जशा तशी कारवाईची अपेक्षा या भारतीयांना आहे. मोदी साहेब तुम्ही मतं घेतली, जशा तसं उत्तर. राम मंदिर बनाएंगे, अगदी गंगेचं तीर्थही विकलं, रामाची गावगाव फोटो मिरवणुकाही काढल्या, धर्माच्या नावावर रामाच्या नावावर राजकारण करणारा एकमेव पक्ष. वृत्तपत्र उघडा, पहिल्या पानावर नरेंद्र मोदी, आतल्या पानावर नरेंद्र मोदी. या देशातला राजकारण एकही भाजपचा नेता फोटो छापण्यासारखा एकही. मग हा पैसा कुठून आणला? धनदान. मी एका वेळेस सांगेन, उल्लेख केला कवाडे सरांनी, अमेरिकेत गेले होते आमचे साहेब. जसे यापूर्वी कोणी पंतप्रधान गेलाच नाही परदेशात, हेच गेले. जपानला ढोल वाजवायला हेच गेले. अरे जसे बाकी कोण गेलेच नव्हते. आमचे डॉक्टर मनोजी किती वेळा गेले, एवढी जवानी भेटली नाही. आता नवरात्रात गेलात तुम्ही, आता एवढे वर्ष उपवास करताय, तिथे सांगायची काय गरज? नवरात्र मी कडक उपवास करणार, कोण बघते आतमध्ये काय करतात ते? कडक उपवास जायलाच पाहिजे. मोदी अमेरिकेत पण उपवास करतायत, तर मग काय झालं? इथे उपवास तिथे उपवास, तर तिथे उपवास वेगळा असतो काय? काय मला कळत नाही, केवढी छान. आणि मग तिकडे उद्योजकांकडे भाषण दिलं, भाषण दिलं की तुम्ही सगळे भारतात या, भारताच्या पायाभूत सुविधा उत्तम आहे, वातावरण अतिशय चांगलं आहे, तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो, आम्ही सगळ्या सुविधा देऊ, तुम्ही या. मोदी साहेब कोणाचं कौतुक केलं, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे. हे तुम्ही 4 महिन्यात अजून इन्फ्रास्ट्रक्चरला हात लावला नाही, हे काँग्रेसने केलं. रस्ते, पाणी, वीज आणि औद्योगिक वातावरण हे काँग्रेस सरकारने केलं, हे तुम्ही नाही केलं. पण तिथे म्हणत नाही, मार्केटिंग भारताची करताना पूर्वीच्या सरकारने केलं असं कुठले म्हणाल? केलं हिंदी भाषण, काय मीडियाने उतारे, मोदी साहेब हिंदीत बोलले. दुसऱ्या दिवशी मी मुंबईत पोचलो प्रचार करून. सकाळी सवय आहे थोडी चालायची, 6 वाजता मी चालत होतो. माझ्यावर अनेक उद्योग, तो माझ्या विभागात बरेच उद्योगपती राहतात, ते चालत. एक जण म्हणून आणि मी नमस्कार, बोले नमस्कार, आपने देखा टीवी पे? मैंने क्या देखा? अरे मोदी साहब हिंदी में बात कर रहे थे. भाई साहब उनको इंग्लिश नहीं आ रहा है, हिंदी में बात करने करणार काय?
आता मला सांगा, अमेरिकन तिथे उद्योगपती असते आणि हिंदी बोल, त्यांना कळलं असतं काय? हे बोलतात त्यांना कळणार नाही, ते बोललेले ह्यांना कळणार नाही. पण समोर अमेरिकन उद्योगपती नव्हते, त्याची चालू केली, बनवा बनवी गेली. कुठल्या पंतप्रधानाच्या विरोधात प्रिंट मीडियामध्ये बनवा बनवी करणारे पंतप्रधान आलं होतं का? मोदींबद्दल आलं. एवढ्या 4 महिन्यात तिथे बसलेला एकही अमेरिकन उद्योगपती नव्हते. भारतीय उद्योजक तिथे जे गेले आहेत, अमेरिकेत उद्योगधंदे करतात, त्या सगळ्यांना 6 महिने 2 महिन्यापासून पुणे अधिकारी पाठवून तिथे त्यांना जमवाजमव केली आणि ते सगळे भारतीय उद्योजक आणि त्यांच्यासमोर हिंदीत बोलले. हे झालं. त्यानंतर त्याने अनेक उद्योग केला. आज आमच्या म्हणजे कालच राहुल गांधीने एक घोषणा केली, काँग्रेसने गोर गरिबांना राजीव गांधी जीवनदायी योजना सुरू केली. मोफत, पैसा न घेता मोफत जीवनदायी योजना. परवा नाशिकला होतो, सिनियर सिटीजन भेटले मला, सभा संपली का तो नमस्कार, काय आभार मानायला तर कशाबद्दल? नाही, राजीव गांधी जीवनदायी योजना अतिशय चांगली. आमच्या या सिनियर सिटीजनची संस्था आहे, 5 जणांनी ऑपरेशन केलं, एकही पैसा खर्च न करता दुसरा जन्म त्यांचा झाला. त्याला आम्ही काँग्रेसचा धन्यवाद देतो. साहेबांनी सरांनी सांगितलं, मी सांगत, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी 12 वेळा तिकडे तिजोरी लुटली, तिकडे गेली. महाराजांनी हिंदवी स्वराज्य महाराष्ट्रात स्थापन केलं आणि मोदी आशीर्वाद मागतोय, आम्हाला सोडून महाराज देतील का आशीर्वाद त्यांना? काय संबंध आहे? महाराज उत्तम प्रशासक होते, शूर पराक्रम मुत्सद्दी होतेच होते, उत्तम. कोणाला आशीर्वाद द्यायचा त्याला चांगला कळत होता. परत कशाला आशीर्वाद? महागाई वाढ करायला, औषधाचे भाव वाढवायला, तिथे कोणी वाढ होतोय त्याला उत्तर न द्यायला. महाराज असते तर एवढ्यात काय केलं असतो, ते पाकिस्तान राहिलं नसतं. आशीर्वाद मागायला नैतिक अधिकार आहे का तुम्हाला? प्रत्येक नवीन फॉर्म्युला, नवीन शिवसेनेला घेतला त्यांना तेच पाहिजे. काय बोलले हो काल अमित शहा, काल औरंगाबाद होतो, मी पण औरंगाबाद, आज तेही विदर्भात आहे, मी विदर्भ. काय बोलले शिवसेनेबद्दल? उंदीर होते, आम्ही वाघ बनवले, आता वाघ आमच्या अंगावर येतो. शिवसेनेला उंदीर कोण आतापर्यंत नाही बोललो, मांजर बोललो आम्ही, पण हे तर उंदरावर गेले.
एकमेकाची कारताय, गळ्यात गळे घालत होते. मुंबई महानगरपालिका एकत्र नांदताय, केंद्र अजून आनंदीचे आहेत, मंत्री राजीनामा नाही, जिथे सत्ता एकत्र आहे, मिलजुल के खाएंगे. आणि भ्रष्टाचाराबद्दल अमित शाह उंदीर म्हणाला, अजून उत्तर ना, म्हणजे सत्ता एक हाती सत्ता द्या, भ्रष्टाचार मुक्त करू. अरे कोणाचा भ्रष्टाचार? हे 55,000 कोटी आणले कुठून सांगा? तुमच्या मंत्र्यांनी केलेला भ्रष्टाचार 281 खासदार आहेत, त्यांचे खासदार किती? 281. त्यांच्यामध्ये 98 खासदारांवर केसेस आहेत, वेगवेगळे गुन्हे आहेत. 98 मंत्रिमंडळात 12 मंत्र्यांवर गुन्हे दाखल आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह 302चा खटला आहे. एवढं भ्रष्ट आणि बरबटलेले पक्ष आज भ्रष्टाचार मुक्तीच्या घोषणा देत आहे. काल येऊन कुठल्या मुद्द्यावर, कोणत्या मुद्द्यावर बोलला? काय बोलायला मुद्दा? गलोगली फिरताय, माझं कोणताही मुद्दा नाही, विश्वास ठेवू नका. परा नाशिकला गेलो गेल्या आठवड्यात, असं बोलत असताना आम्ही म्हणालो, काय हो शेतकरी, शेतकरी बसलो तुम्ही, तुम्हाला चांगले दिवस आलेत का हो? बिचारे उठलेच राणे साहेब, चांगले दिवस सोडा, आमच्या आत्महत्या करायची वेळ आहे. काय झालं काय? म्हणाले आमचा कांदा निर्यात होत होता, डाळी निर्यात होत होती, कांदा निर्यात बंद केला या सरकारने, मोदी साहेबांनी. 3,500 रुपये निर्यात होत होता, क्विंटलला 3,500 रुपये मिळत होते. आता बाजारामध्ये 800-900 कांदा जातो, कोण घेत नाही. एका बाजूला डाळी 800 रुपये किलोनी जात होतं, 5 आणि 7 रुपयाला जात नाही. काय करावं आम्ही? बरी अवस्था आमची. म्हणे इजिप्त कांदा आमच्या कोल्ड स्टोरेज मध्ये नाशिकचा आणून डॅम केलाय. ते लोक कोणी आणला? म्हणे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर गुजरातचा आहे. बांगलोर मुंबईची रिझर्व्ह बँक ची 3 डिपार्टमेंट दिल्लीला नेली, गोबी बंद केली मुंबईची, वाहतूक गुजरातला नेली अहमदाबादला. इथे तुमच्या समोर तुमचे उमेदवारांचं भाषण झालं. काय बोलले? राजकीय नाही बोलले, केलेली कामं. Virendra Jagtap यांना मी चांगलं जनतेच्या प्रश्नामध्ये तळमळ असलेला आमदार कधीही मंत्रालयात आले तर असं घेऊन बसला, उभा दादा हे काम माझ्या इथे हा प्रकल्प आहे, हा आणला, याला विलंब होतोय, याला पैसा पाहिजे. नेहमी कोणत्या नाही कोणत्या प्रकल्पासाठी मंत्रालयात येऊन भांडण करून प्रश्न सोडवला. त्यांनी केलेली कामं मी पाहिली आणि आज ऐकली. मला असं वाटतं या राज्यातला एक नंबरचा आमदार Virendra Jagtap असेल, आदर्श. एवढं काम कुठल्याही आमदाराने केलेलं मी ऐकलं. एक वाक्य म्हणाला, वाक्य तुम्हाला उद्देश मतदारांना मी चांगलं काम केलं असेल, माझं काम पहा, जवळपास 34 डिपार्टमेंटचे प्रकल्प आणले, सर्व धर्म जातीच्या लोकांना न्याय दिला. आणि काम बघा, आणि काम केलं तर मत द्या असं म्हणणारा पुण्य राज्या ह्या राज्यात दुसरा उमेदवार नसेल. काम केलं तर मत द्या. बीजेपीच्या एकतरी उमेदवाराने सांगावं काम केलं तर मत द्या. पण हे Virendra Jagtap त्यांनी सांगितलं मी मला मत द्या. मी तर म्हणे Virendra Jagtap काँग्रेसच्या माध्यमातून केलेलं काम आणि कार्य आणि सेवा पाहून त्याची पोचपावती तुमची, पोचपावती द्या, तो अधिकार. आणि मी पुढे जाऊन सांगेन, वीरेंद्र या निवडणुकीत तर नक्कीच विजयी व्हाल. पुढच्या वेळेला काँग्रेस तुम्हाला मंत्री बनवून नक्कीच पोचपावती या कार्याची नक्कीच. तुम्ही प्राध्यापक आहे, शिकलेले आहात, जनतेच्या प्रश्नाची तुम्हाला नाडी माहिती आहे, मंत्रात कामं कशी करून घ्यायची स्किल माहिती आहे, कौशल्य माहिती आहे. यापेक्षा अजून काय लागतं, काय लागतं? आणि म्हणून मी सांगेन की असे आमदारच विधिमंडळात हवे. कोणाची नावं घेण्यासारखी आहेत सांगा. हे गाडीवाले होते एकदा आमदार विधिमंडळात माझ्याबरोबर, हा होते. 2 वर्ष 72 7 वेळा पडले, 8व्या वेळा आता लाईनीत आहेत पडायच्या नाही, आता 8 वेळा. पुण्या मोदींना सांगणार बरं झालं आला, 8 वेळा पाडायला तुमची सवाच पाहिजे होती. आणि बांधवांनो, काँग्रेसने या राज्यात विकास केला तरी ते सगळं दिसतंय. शेतकरी अडचणीत असतात, दुष्काळी परिस्थिती असतात, अवेळी पाऊस पडणं, अतिवृष्टी होणं, गारा पडणं, प्रत्येक वेळेला गेल्या 3 वर्षात शेतकऱ्यांच्या मागे काँग्रेसवर 12,500 कोटी आम्ही शेतकऱ्यांना मदत केली.
हा महाराष्ट्र या देशामध्ये अन्य राज्यात आघाडीवर आहे. उद्योग धंद्यात सगळ्या मोदी सरकार मॉडेल साफ चूक आहे. टीव्हीवर आता तीन माणसं येतात नवीन अंडे करून, एक वाकड्यात आणतात तोंडाचा पैसा टीव्ही वाकड्यात ते सांगतो 30,000 काय 50,000 आत्महत्या झाल्या. अरे बाबा नाव सांग, कुठून आला, तुला आकडा मिळाला कुठे 50,000? हे कुठे गुजरातच्या सांगतोय, दिल्लीच्या सांगतोय, युपीच्या सांगतो का महाराष्ट्राच्या? त्याचं नाव नाही, गाव नाही, येतो तास 50 वेळा झालाय. महाराष्ट्र चालला कुठे? कुठे चालला महाराष्ट्र? महाराष्ट्र अस्मितेला हात घाला, स्वाभिमानाला हात घाला तर आम्ही गप्प बसणार नाही. 105 हुतात्मे देऊन मुंबई महाराष्ट्रात ठेवली आहे, गुजरातला आम्ही दिलेली नाही, ती महाराष्ट्रातच ठेवू. आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी यावेळेला भाजपचा विचार करू नका, यावेळेला शिवसेनेचा विचार करू नका, बंद घराचा विचार करू नका. यावेळेला काँग्रेसचा हात पवित्र हात पंजा आहे, या पंजाने जर दान द्यायचे, मदत करायचे, सेवा करायचे तर हातानेच केली जाते. 52 वर्ष देशाची सेवा केलेला, देश सांभाळलेला काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय एकात्मतेसाठी 2 पंतप्रधान यांचं रक्त दिलेला त्यागी काँग्रेस पक्ष, आमच्या वीरेंद्र सारखा सेवाभावी आमदार 5 वर्ष तुम्हाला दिला आणि विकास असा आदर्श तुमच्या समोर ठेवून सांगतोय, पोच पावती द्या. अशा काँग्रेसचा आणि वीरेंद्रची निशाणी आहे पंजा, पंजाच्या बाजूचं बटन दाबा. आमच्या वीरेंद्रला परत एकदा तुमचा विकास आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या अशी अपेक्षा करतो. विजयी आमचे कटकर साहेब होतील, त्या विजयी मेळाव्याला ज्या मी येईन त्या तुम्हाला हवं तेवढं परत बोलेन, एवढंच सांगतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.